परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या अवमानास्पद वक्तव्य याचा निषेध करण्यासाठी सोमवारी ठाण्यात सर्व पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती शिवफुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक तथा ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदेसे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे, सुनील खांबे, सुखदेव उबाळे, आबासाहेब चासकर, पंढरीनाथ गायकवाड, गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, डॉक्टर प्रमोद जाधव, सुरेश कांबळे, फुले शिवशाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रकही उपस्थित होते. सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता, त्यामुळे तो कायदाबाह्य काम करण्याची शक्यताच नसल्याचं इंदिसे यांनी सांगितलं. मात्र पोलिसांनी त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवून कस्टडीत डांबलं आणि तिथे बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. तसा शवविच्छेदनाचा अहवालही परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयानं दिलेला असतानाही पोलिसांनी दिलेल्या खोट्या माहितीच्या आधारे सभागृहात सरकारच्या वतीनं चुकीची माहिती देण्यात आली. या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून IPC 302 तथा BSS 103(1) अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. तसंच अमित शहा लोकसभेत द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक त्यांनी विधान केले, मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही. त्यांनी देशाची माफी मागावी, तसंच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावं या मागण्यांसाठी हा मोर्चा असल्याचं इंदिसे यांनी सांगितलं. हा मोर्चा सकाळी 10:30 वाजता ठाणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज पथमार्गे तलावपाळी येथे शिवरायांना मुजरा करून टेंभीनाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाची सांगता होणार आहे. या मोर्चात हजारो लोक सहभागी होतील असंही नानासाहेब इंदिसे यांनी सांगितलं.
भारत देशाच्या राज्य संविधानाच्या आपल्या संसदेतल्या राज्यसभेमध्ये भारत देशाचे सन्मान्य गृहमंत्री येते का बाबा, सन्मान्य गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे घृणास्पद वक्तव्य केलेलं आहे राज्यसभेत 17 तारखेला, 17 डिसेंबरला, त्याचप्रमाणे परभणीच्या संविधानाच्या प्रति तोडमोड प्रकरणी जे आंदोलन परभणी शहरात पेटलं त्या नेतृत्व 15 तारखेला पोलिसांनी भीमनगरमध्ये कोबिन ऑपरेशन चालू केली. त्याचं चित्रीकरण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी करत असताना त्यांना तेथील त्या 3 पोलीस अधिकाऱ्यांनी जबरदस्त मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी घेतली. त्यानंतर त्याचा मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी जनतेचं त्याला जबराने मारहाण करीत असताना त्याच्यावर 307 पूर्वीचा 307 आत्ताचा संविधानाच्या आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेचा 23चा 109 आणि आत्ताचा 103(1) याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करावा या मागणीसाठी आमचं हे मोर्चा आंदोलन आहे. आणि तरी अमित शहाजींना ताबडतोब या संबंधी माफी मागण्यासंबंधी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नववर्ष स्वागताला अवघे 4 दिवस शिल्लक असतानाच सर्वत्र पार्ट्या आणि नववर्ष स्वागत कार्यक्रमांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मात्र असं असलं तरी काही पार्ट्यांमध्ये अंमली पदार्थ तस्करांचाही सुळसुळाट असतो. त्यामुळे या पार्ट्यांवर आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. ठाणे पोलीस दलाकडून शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी आणि गस्ती घातल्या जाणार आहेत. गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांकडून खबऱ्यांच्या माध्यमातून अंमली पदार्थांच्या तस्करांची माहिती घेतली जाते. रेल्वे पोलीस देखील स्थानक परिसरात बंदोबस्त वाढवणार आहेत. जिल्ह्यातील घोडबंदर भागासह विविध ठिकाणी ढाबे, हॉटेल, रिसॉर्ट आणि शेतघरांमध्ये 31 डिसेंबर आणि नववर्ष स्वागताच्या दिवशी मोठ्या पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. या पार्ट्यांसाठी मुंबई, उपनगर आणि ठाणे जिल्ह्यातून तरुण तरुणी येत असतात. पार्ट्यांमध्ये अनेकदा अंमली पदार्थ तस्करी करणारे प्रवेश करतात. मागील वर्षी घोडबंदर भागातील जंगलांमध्ये अशाच प्रकारे रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रेव पार्टीमध्ये मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील तरुण सहभागी झाले होते. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या कारवाईत 90हून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आलं. यातील अनेकांनी अंमली पदार्थांचं सेवन केल्याचं आढळलं होतं. तसंच कारवाईतही अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी जप्त केला होता. यावर्षी देखील पोलिसांनी 31 डिसेंबरच्या रात्री आणि नववर्षाच्या मध्यरात्री पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. रात्रीच्या वेळेत मद्यपी वाहन चालकांकडून वाहनं चालवली जातात, त्यामुळे रात्री मद्यपी वाहन चालकांची तपासणी वाहतूक पोलिसांनी सुरू केली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवरही दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी स्थानिक पोलिसांकडून रात्रीच्या वेळेत गस्त घातली जाणार आहे.
रेव पार्ट्यांच्या आयोजनाबाबत समाज माध्यमांद्वारे निमंत्रण मिळत असतं, त्यामुळे गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांकडून समाज माध्यमांवरही लक्ष आहे. नववर्ष स्वागताच्या निमित्तानं रात्रीच्या वेळेत अनेक जण फिरण्यासाठी मुंबईत जात असतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेत घरी परतणाऱ्या महिलांसाठी स्थानक परिसर आणि महिलांच्या डब्यांमध्ये लोहमार्ग पोलीस कर्मचारी असणार आहेत. तसंच महाराष्ट्र सुरक्षा दल आणि गृहरक्षक दलाचे कर्मचारीही मदतीला असतील, अशी माहिती ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांनी दिली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठाणे आयुक्तालय क्षेत्रात पोलिसांची नाकाबंदी असेल. रेव पार्ट्यांवर पोलिसांचं लक्ष आहे. वाहतूक पोलिसांकडून मद्यपी वाहन चालकांविरोधात कारवाई केली जात आहे. नागरिकांनी नियमांचं पालन करून नववर्ष उत्साहात साजरा करावा असं आवाहन ठाणे पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केले.
ओके, असं काय सांगा?
31 डिसेंबरच्या अनुषंगाने आणि ह्या डिसेंबर महिन्यात एकंदरीतच दारू पिण्याचं प्रमाण वाढत असतं. त्यासाठी आपण प्रत्येक युनिटमध्ये, आपल्याकडे 17 युनिट आहेत, ट्रॅफिक युनिट आहेत, त्याच्यातनं प्रत्येक युनिटमध्ये दोन दोन ठिकाणी असं करून आपण 31 तारखेला जवळपास 34 टीम्स बनवलेल्या आहेत. 17 अधिकारी, 34 टीम सकाळी 5 वाजेपर्यंत कार्यरत राहतील आणि जास्तीत जास्त ड्रंकन ड्राईव्ह केसेसवर किंवा जो मागे बसलेला आहे तो पण दारू पिलेला नसावा अशा केसेसवर, म्हणजे 185 आणि 188 नुसार सगळ्यांवर कारवाई करत आहोत.
एकट्या दुकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता खूप महत्त्वाची असल्यानं काही वेळेला घरात मदतनीस अथवा कामवाली बाई ठेवली जाते. मात्र कोणतीही माहिती न घेता ज्येष्ठांसाठी मदतनीस व्यक्ती धोकादायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षितता आणि सायबर सेल बतावणी करून फसवणुकीच्या घटना पाहता यासाठी नौपाडा पोलिसांनी senior citizen club Thane north यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना जनजागृतीपर तरुण व्हा तरुण रहा या अनोख्या कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन केलं होतं. ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताच्या धोक्याबरोबरच फसवणुकीच्या घटना पाहता याला कुठेतरी आळा बसणं खूप महत्त्वाचं आहे. हाच धागा पकडून नौपाडा पोलीस आणि senior citizen club Thane north यांच्या संयुक्त विद्यमानं ज्ञानवर्धिनी सभागृह येथे ज्येष्ठ नागरिकांचं संमेलन घेण्यात आलं. यावेळी छोट्या चुकांमुळे ज्येष्ठ नागरिकांना काही वेळेला चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतो. मुलं परदेशात असल्यामुळे अथवा इतर कारणांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे दुकटे राहत आहेत. त्यामुळे या ज्येष्ठांची काळजी घेण्यासाठी काही वेळेला खाजगी एजन्सीमार्फत कोणती शहानिशा न करता मदतनीस ठेवला जातो. मात्र मदतनीस ज्येष्ठांसाठी कर्दनकाळ ठरल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे घरात कोणताही मदतनीस अथवा कामवाली बाई ठेवताना तिची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला देणं गरजेचं असल्याचं नौपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे.
सध्या सायबर सेल गुन्ह्यांचं प्रमाण वाढीस लागले, त्यामुळे अनोळखी फोनवर बँक खात्यासंदर्भात किंवा कुरिअर आल्याची माहिती विचारल्यास खात्री करून मगच उत्तर द्या. दरवाजाला सेफ्टी दरवाजा लावणं खूप महत्त्वाचं आहे. अनोळखी व्यक्तीला पटकन घरात घेऊ नका. सोसायटी घराजवळ CCTV कॅमेरे बसवणं.
घरातून बाहेर पडताना सोन्याचे दागिने अंगावर परिधान करतेवेळी सावधानता बाळगणं, घरात लॉक करून जाताना मौल्यवान दागिने कपाटात न ठेवता अन्यत्र जागेत लपवून ठेवावेत याबाबत मार्गदर्शन करून ज्येष्ठ नागरिकांना येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन त्यांना डायल 112 बाबत माहिती देण्यात आली.
मध्य रेल्वेचा मुंबई विभाग 29 डिसेंबर रोजी विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करत उपनगरी विभागांवर मेगा ब्लॉक चालवणार आहे.
ट्रान्स हार्बर लाईन ब्लॉक विभाग
सकाळी 11 ते दुपारी 3:53 पनवेल येथून ठाण्याकडे जाणाऱ्या अप ट्रान्स हार्बर मार्गावरील सेवा आणि ठाणे येथून पनवेलकडे जाणाऱ्या पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या डाऊन ट्रान्स हार्बर मार्गावरील सेवा सकाळी 10 ते दुपारी 3:20 रद्द राहणार आहेत. ब्लॉक कालावधीत ठाणे वाशी नेरूळ स्थानकांदरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सेवा उपलब्ध असणार आहेत. हे मेंटेनन्स मेगा ब्लॉक्स पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते विद्याविहार दरम्यान सकाळी 10:55 दुपारी 3:25 अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी 10:48 दुपारी 3:18 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणाऱ्या डाऊन धीम्या सेवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई आणि विद्याविहार स्थानकांच्या दरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील आणि भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकांवर थांबवण्यात येणार आहेत आणि पुढे विद्याविहारला डाऊन धीम्या मार्गांवर वळवण्यात येणार आहेत. सकाळी 10:19 दुपारी 3:19 घाटकोपरहून अप धीम्या सेवा विद्याविहार आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्थानकांच्या दरम्यान अप जलद मार्गांवर वळवण्यात येतील आणि कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा स्थानकांच्या दरम्यान थांबणार आहेत.
पहाटे चोरी आणि घरफोडी करून आलेल्या चोराला ढोकाळी शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख चेतन चौधरी यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून शिताफीने पकडलं.
या चोराला त्यांनी कापूरबावडी पोलिसांच्या हवाली केल्यानंतर त्याच्याकडून लाखो रुपयांचा चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. ही घटना सोमवारी 23 डिसेंबर रोजी घडली. शाखा प्रमुखांच्या या धाडसी कामगिरीचं पक्षातून आणि शहरातील विविध स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. ढोकाळी येथील शिवसेना शाखा प्रमुख चेतन चौधरी हे सोमवारी पहाटे झोपेत असताना चोरट्यानं त्यांच्या घरात खिडकीवाटे प्रवेश केला. मात्र घरातील महिलेचा आरडाओरडा ऐकून चोरट्यानं पुन्हा खिडकीतून पलायन केलं. शाखा प्रमुख चेतन चौधरी यांनी प्रसंगावधान राखत त्या चोराचा पाठलाग केला. त्यांनी फिनिक्स रुग्णालयात शेजारी असलेल्या दिव्यलक्ष्मी सोसायटीजवळ त्या चोराला गाठलं आणि पकडलं. त्याची झडती घेतली असता 2 मोबाईल, इयरपॉड, सोन्याचे दागिने आणि काही रक्कम त्याच्याकडे आढळली. त्यानंतर नागरिकांनी चोरट्याला चोप देत कापूरबावडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, बाळकुमचे शाखा प्रमुख संतोष भोईर, शांताराम आगरे, युवक काँग्रेस ठाणे शहर उपाध्यक्ष स्वप्नील भोईर, ठाणे शहर युवक काँग्रेसचे विधानसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश वाडेकर, माजी सैनिक आणि ठाणे जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनचे कोषाध्यक्ष जयदीप भोईर आदींनी चेतन चौधरी यांचं एका कार्यक्रमात कौतुक केले.